एक होती सुंदर परी. तिचं नाव होतं तारापरी. ती आकाशातल्या ढगांवर राहायची. दररोज ती ताऱ्यांबरोबर खेळायची, चांदण्या गोळा करून त्यातून फुलं बनवायची आणि जगभर प्रकाश पसरवायची. एके दिवशी खाली पृथ्वीवर तिला एक छोटं मूल रडताना दिसलं. ते मूल हरवलं होतं. परीचं मन द्रवून गेलं. ती लगेच खाली आली आणि म्हणाली, "घाबरू नकोस बाळा, मी तुझी मैत्रीण आहे. मी तुला घरी पोचवते." तिने आपल्या जादूच्या कांडीने झप असा आवाज केला आणि ते दोघं हवेत उडू लागले. आकाशातून डोंगर, दऱ्या, नद्या, जंगलं पार करत ते थेट त्या मुलाच्या गावात पोचले. मुलाचं आई-वडील आनंदाने रडायला लागले. त्यांनी परीचं आभार मानलं. परी हसली आणि म्हणाली, "चांगुलपणावर नेहमी विश्वास ठेवा. मदत केली की जादू आपोआप होते." असं म्हणून ती पुन्हा आकाशात परत गेली आणि त्या रात्री आकाशातील एक नवीन तारा चमकू लागला, तारा परीचा तारा. शिकवण: चांगुलपणा आणि मदतीची भावना हीच खरी जादू असते.